आणि आमचा ओ पॉझिटिव्ह ग्रुप आहे आमचं काहीच नुकसान नाही तुम्हाला आम्ही समोर दिसते आता त्यामुळे रक्तदाब किती वेळा केलं आणि तुमच्या शरीराला काही बाधक होत आहे तेवढं रक्त परिसरात निर्माण होत असते त्यामुळे रक्तदानाची क्रिया ही अतिशय पुण्याची क्रिया आहे कुठे जाऊन डोकी मारण्यापेक्षा जगामध्ये मध्यंतरी तुम्ही गंगादान किंवा यमुना नदी जाऊन डोकी मारून गेला काय पाप नसतो तिथं डोकी मारल्यावर का पाप नष्ट होते का तुमचं त्याच्यापेक्षा असं जर रक्तदान केला तुम्ही अवयव दान केला त्या दृष्टीपेक्षा ह्याचं महत्व जास्त रक्त केलं त्यामुळे आपण नेहमी त्याच्यामुळे काही जनतेची सेवा होती आणि जनसेवा म्हणजे ईश्वर सेवा आपल्याला अनेक संतांनी सांगितले त्यामुळे लोकांना मदत करणं हे एक माध्यम आहे तुम्ही पैशाने किंवा ह्याने मदत करू शकत नाही परंतु ते सगळ्यापेक्षा जास्त मदत ही अवयवदानामुळे म्हणजे शरीरातले जे पार्क असते हे केलं की सगळ्यापेक्षा जास्त मतदान हे केल्याचं कोणी आपल्या सगळ्याला मिळत म्हणून आज एक चांगला उपक्रम रविपात ते केलेलं आहे आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेलं आहे आपण सगळ्यांनी रक्तदान करावं हो। आणि एका आरोग्य शिबिराला एका चांगल्या माणसाला या रक्तदानाचा उपयोग व्हावा त्याच्यासाठी तुमचं रक्तदान हे महत्वाचं दान तुम्ही देण्याचं कोणी करणं तुम्हाला मिळावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आता आज ठिकाणी मला वाटतं उद्या का परवा दिवशी परवा दिवशी परवा दिवशी गोपीचंद पडवळकर आणि तुमचे चंद्रकांत दादा पाटील हे इथं उद्घाटन घेणार आहेत जवळजवळ पाच सहा कार्यक्रम त्यांनी उद्घाटन केल्यानंतर गोपीचंद पडवळकर घेतले मला एकच विचारायचं आहे गोपीचंद पडवळकर आमदार आला त्याने यातलं एक एक काम तरी मंजूर करणार पाच सहा कामं त्यांनी उद्घाटनची केले काही कामं आमच्या काळात आहेत काही कामं काळात काळातले त्याच्या काळातलं यातलं एक एक काम नाही म्हणून लक्षात ठेवा फक्त उद्घाटन करायचं लोकांमध्ये संत मारायचं आणि असं भाषण करताना तो काय करतोय संघ एक पाच सहा गाडी असते इथं पुढे बसवायचं आणि गोपीचंद बोलायला लागला की त्यानेच ताळ्या वाजवायचं आणि कुठली माणसं त्याच्या कार्यक्रमात नसते तर येतात माणसं भरून आणायची जाताना माणसं भरून यायची काय केलं परवा द्यायचे ते मी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायचे असते काय केलं तिथं जंगा मारी मारावी आणि त्यात आपल्या गुरुसाहेब माणसाकडे लक्ष ठेवा अरे आमच्या तालुक्याचे आपण जाते ना या एवढ्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्यापासून जवळजवळ सात ते आठ आमदार आमच्यासारखे निवडून गेले पण एकही आमदार तिथे जाऊन त्यांना मस्ती मारामारी केलेल्या साठी होती ते कशाला सभागृहात विधानसभेचं सभागृहात भांडण मारामारी करण्यासाठी नाही तिथं लोकांचे जग तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा नाही ते प्रश्न मांडायचं सोडायचं अनेकमेकांना चिडवायचं मारामारी करायचं आणि जतचा आमदार म्हणून आम्हाला यायचं होते आम्ही कधी आमदार असताना असं धंदा केले नाही त्यामुळे आम्ही जतच्या आपण गेली ना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जतचा आमदार हा भांडपूर आहे विकासाच्या प्रश्नापेक्षा भांडण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे ही एक प्रतिमा जत तालुक्याची सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेली आणि ते प्रतिमा झाकण्यासाठी काहीतरी म्हणून आम्ही केलेली कामं उत्तरांनी केलेली कामं त्या मग का आता इतिहास ज्या मुलाचं सांगतो तुम्हाला ही जागा कोणी दिली पर्यंत फोन केला कुणाच्या कालावधीमध्ये आरोग्य समितीसमोर असताना हे प्राथमिक आरोग्य कुणी मंजूर केलं याचा गावकऱ्यांनी विचार करावा आयत्या कार्यात झालेल्या कामाच्या श्रेय द्यायचं ही पद्धत गोपीचंद बंद करावी पाहिजे आयत्या पित्यावर गोपे असा आपल्या मरा मराठीमध्ये सवय आहे की आयत्या याच्यात काम करायचं बंद करावं तू काहीतरी कामं करून न आणि विधानसभेमध्ये जर त्याला त्याची काय गरज आहे हे तू काम केलं पाहिजे ना आता मैसाळ काम चालू आहे त्याचं उद्घाटन आहे त्या नगरपालिकेचं उद्घाटन आहे हे काम काय आता मधून झालंय तू झाला पारसामध्ये झालं आता झालंय अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा केल्यामुळं ही जी सगळी कामं रेपदा ही आमच्या विरोधानाच्या कार्यकर्ते झाले हे आपण लक्ष ठेवा फक्त श्रेय घेण्यापेक्षा नवीन कामं मंजूर करून आणा चांगली कामं आणि तिथे श्रेय घ्यायला आमचं काही म्हणणं नाही हे श्रेय घेण्याचा प्रयत्न चालू आहे असं फोटो श्रेय त्यांनी घेऊन ये स्वतः कामं करावी आणि मग उद्घाटनचा कार्यक्रम करावा आम्ही म्हणजे तरी ह्या राज्याचे आरोग्य मंत्री आमचे नेते प्रकाश आंबेडकर मी परवा दिवशीच प्रकाश ते सांगितलं जो उद्घाटन करायचं आहे तो मी आम्ही सांगितलं त्यांनी यायचं कबूल केलं आणि म्हणून आम्ही कचऱ्या जागाने बोलून तुम्हाला बोलतो त्यांनी यायचं कबूल केलं हे व्हायचे आहात गडबड केल्या पडत नाही आणि उद्धा त्यांचा घाट घात हे तुम्ही विचार करायची गरज आहे आम्ही एवढं सांगतोय त्यांनी स्वतः कार्य कुसावंत राहावेत मुंबईला सांगितलं की ते दोन हजार का चार हजार रोजगाराला आम्ही रोजगार देवाडीशी करू म्हणा त्याचं का बोलत नाही त्याचं आणखी ते तुमच्या लकडेवाडीला सूत घेणे करू म्हणा त्याच्याबद्दल काय बोलत नाही तू जे गावबाऊ सांगितलंय ना का का त्याचं काम ते काम आहे त्यांनी केलेल्या कामाचं उद्घाटन करून प्रसिद्धीचा स्टँड करण्याचं काम हा गोपीचंद पडळकरांना एवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या पीच्या राज्यामध्ये दहा वर्षांमध्ये जेवढा जातीवाद झाला तेवढ्या ह्याच्यापूर्वी कधी झालेलं लक्षात ठेवा माणसं फोडायचं काम केलं त्यांनी पूर्वी कसं आहे एखादा माणूस फोड देतो हे भात बीजेपीचे लोकांना भीती दाखवते पक्ष त्या पक्षच फोडते आणि स्वतः सत्तेवर राहते काय आता मंत्र्यांची कार्यकर्ती काय